शिव सकाळ सर्वांना नमस्कार. माझी unhalyachi sutti चालू आहे म्हणून मी मामाच्या gavala आलोय. आज मी मामाच्या shetat आलोय. या शेतामध्ये खूप कोंबड्या होत्या. मी म्हटलं की एखादी कोंबडी पकडून रात्रीचा बेत करावा. खूप पळून सुद्धा एखादी कोंबडी हातात नाही आली. पळून पळून खूप भूक लागली होती म्हणून आजीने मला दूध दिलं. माझी एवढी पळापळ बघून आजीनी एक कोंबडी माझ्याजवळ आणली. आधी तर मी घाबरलोच, पण नंतर हात लावला कोंबडीला की रात्रीचा प्लॅन कॅन्सल केला. मी माझ्या गाल्यानी बाबांच्या कामात थोडीशी मदत केली.
घरी परत जाताना मला आंब्याचे झाड दिसले. त्या झाडांना एवढे खाली कैरी होती की मी हाताने तोडू शकत होतो. थोड्या कैऱ्या तोडून मी घरी गेलो. लाईक, कमेंट आणि शेअर करा.